खरं तर नमस्कार, मी विजय जाधव, अध्यक्ष जय भैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्था. ही जय भैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्था समाजातील भिक्षेकरी भटक्या जो समाज असतो, जो भटक्या विमुक्तांमधनं प्रामुख्याने येत असतो, डवरी, नाथपंथी, भराडी, गोसावी या वेगवेगळ्या वर्गासाठी प्रामुख्याने ही संस्था आमची काम करत असती. या संस्थेच्या माध्यमातून आम्ही अनेक सामाजिक उपक्रम वगैरे राबवत असतो. या ठिकाणी आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की सासवड या ठिकाणी सासवड मशानभूमीच्या लगत आमच्या भिक्षेकरी भटक्या समाजाची त्या ठिकाणी मशानभूमी दफनभूमी आहे. ही दफनभूमी त्या ठिकाणी गेल्या शेकडो वर्षापासून आमची दफनभूमी आहे. या ठिकाणी अनेक लोकांना त्या ठिकाणी दफन केलेलं आहे. परंतु मागच्या एक महिन्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी त्या दफनभूमीच्या आजूबाजूला काय निळे पत्रे चारी बाजूने उभा केलेले आम्ही ते बघितले. त्यामध्ये आम्ही तिथं चौकशी केली असता ते त्यामध्ये आतमध्ये आम्हाला जाऊन दिले नाही. परंतु आम्ही काय आमच्या सोर्सेसनी माहिती त्यामध्ये घेतली, त्यावेळेस आमच्या लक्षात असं आलं की त्याच्या आजूबाजूला जी काही दफनभूमी, त्या दफनभूमीला चारी बाजूने पत्रे किंवा कंपाऊंड टाकून त्या ठिकाणची सगळी द दफनभूमी किंवा तिथल्या समाध्या किंवा तिथले मानवी सांगडे किंवा मानवी अवशेष जे आमच्या समाजाच्या बांधवांचे होते त्या ठिकाणी ते संपूर्ण हलवलेले आहेत आणि ते बेकायदेशीरपणे संबंधित तिथल्या विकासकांनी ते हलवलेले आहेत. या संदर्भामध्ये आम्ही तत्काळ तिथल्या नगर परिषदेचे सी ओ कैलास चव्हाण यांच्याकडे धाव घेतली आणि कैलास चव्हाण यांनासुद्धा या संदर्भातली सगळी माहिती देऊन आम्ही त्यांच्याकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर आम्ही पोलिसांकडे सुद्धा या संदर्भामध्ये गेलो, सासवड शहर पोलीस स्टेशनकडे गेलो, जे इन्चार्ज त्यांच्याकडेही गेलो आणि त्यांच्याकडे सुद्धा जाऊन ही जी झालेलं काय जे काय कृत्य आहे या संदर्भात आम्ही लेखी स्वरूपामध्ये त्यांच्याकडे पत्र देऊन आलो आणि त्यामध्ये सांगितलं की संबंधितांनी हे मानवी सांगडी हलवत असताना आपल्याला काही सूचना दिली का, किंवा यामध्ये कुठली व्हिडिओग्राफी काय झाली का, किंवा यामध्ये हे याचा पंचनामा वगैरे काय झाला आहे का, तर हे मानवी सांगडे हलवून आहे, मानवी सांगडे जे आहेत ते टाकले कुठं, ठेवले कुठं, या संदर्भामध्ये आम्ही पोलिसांना या संदर्भातली माहिती विचारली. जी संबंधित दोषी असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी या संदर्भातली सुद्धा मी मागणी केली. परंतु यामध्ये गेल्या सात मला वाटतं काहीतरी बघा आम्ही सात तारखेला त्यांच्याकडे सात तीन दोन हजार चोवीसला या संदर्भातली तक्रार केली होती. कुठलंही समाधानकारक उत्तर आम्हाला यामध्ये मिळालं नाही, उडवा उडवीची सगळी उत्तरं मिळाली. यासाठी आम्ही निराश होऊन सर्वजण जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे गेलो आणि जिल्हाधिकारी साहेबांना या संदर्भात या समाजाच्या शिष्टमंडळाने झालेल्या सगळ्या घटनेच्या संदर्भातली सगळी माहिती यामध्ये दिली आणि माहिती देऊन यामध्ये प्रामुख्याने जिल्हाधिकारी महोदयांकडे सांगितलं याची तत्काळ चौकशी करावी, अन्यथा या संस्थेच्या माध्यमातून भिक्षेकरी वर्गातला संपूर्ण भटक्या विमुक्तांचा समाज हा जागोजागी आक्रोश आक्रोश आणि निदर्शनं करणार आहेत आणि संबंधितांवर आपण योग्य ती कारवाई करून ही जर कारवाई नाही झाली तर आपल्या कार्यालयामध्ये येऊन उपोषणाला बसणार आहेत. यामध्ये कलेक्टर साहेबांनी त्याच दिवशी याच्या चौकशीच्या संदर्भातली काय सूचना केली. त्या संदर्भामध्ये मला त्या ठिकाणी संबंधित यंत्रणेने म्हणजे सासवड शहर यंत्रणेने मला त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि बोलून घेऊन स्थळपाणी केली. स्थळपाणी करून त्यामध्ये मला ते प्रामुख्याने तिथली काय परिस्थिती सांगितली, त्यामध्ये सुद्धा ते सगळी उडवाउडवीची उत्तरं मिळाली आणि उलटसुलट उत्तरं मिळून आम्ही चौकशी करतो, आम्ही सांगतो, हे फक्त समाधान करण्यासाठी काय अशा काही गोष्टी केल्या. या संदर्भातली आमची तक्रार आहे आणि या संदर्भात आज ही पत्रकार परिषद आम्ही जी घेतोय, संबंधित अधिकारी जी दोषी आहेत किंवा संबंधित जी यंत्रणा दोषी आहेत या संबंधित यंत्रणेच्या विरोधामध्ये भिक्षेकरी भटक्या समाजाच्या वतीने जय भैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्था त्याचा अध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी आज जाहीर या ठिकाणी आवाहन करत आहे. यांनी ज्यांनी जे कृत्य केले प्रामुख्याने सर याच्या संदर्भातलं अजूनही नाव आम्हाला उघड झालेलं नाही, आम्ही याची माहिती मागवलेली आहे. परंतु यामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी सर जे काय दिसतंय तनिष्का कंस्ट्रक्शन म्हणून असं काहीतरी त्या ठिकाणी उभा राहिलेलं आहे, त्याच्या प्रोप्रायटरची आम्हाला अजूनही काही माहिती नाही. या संदर्भात आम्ही माहिती संबंधित प्रशासनाला मागितलेली आहे. या ठिकाणी दफनभूमी जी आहे, खरं तर भिक्षेकरी भटक्या वर्गाच्या समाजामध्ये एक परंपरा असती, म्हणजे हिंदू संस्कृतीप्रमाणे एक परंपरा असती की ते दफन केलं जातं. आता ते दफन कुठे केलं जातं तर प्रामुख्याने <coughs> ज्या मशानभूमीचं क्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या आजूबाजूला ते दफन सगळं केलं जातं. या संदर्भामध्ये गेल्या शेकडो वर्षापासून या ठिकाणी या हिंदू संस्कृतीप्रमाणे आमच्या या भिक्षेकरी भटक्या वर्गातल्या काही समाजाच्या काही लोकांना दफन केलं जात होतं आणि तिथंच ते दफन करत होते. या संदर्भात सुद्धा आम्ही काय माहिती मागली, जागा दिली कशी, बांधकामाची परवानगी दिली कशी किंवा हे बांधकाम चालू झालं कसं, या संदर्भात आम्ही संबंधित प्रशासनाला या संदर्भातला जाब विचारलेला आहे. खरं तर समाजाला हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आता ही परिस्थिती अत्यंत भयानक सगळी दिसती. आपली घरं घेतल्या जात होती, आपली जमिनी घेतल्या जात होत्या, आपले जे अधिकाराचे काम धंदे व्यवसाय उद्योग सगळे हिसकून घेतले जात होते. आता आपले आपल्या मशानभूमीसुद्धा आपल्या दफनभूमीसुद्धा अक्षरशः गायब केल्या जात्यात. या संदर्भात समाजाने तळमळीने आता जागून पेटून उठलं पाहिजे आणि या झालेल्या घटनेच्या संदर्भात सर्व स्तरातून आवाज उठवला पाहिजे, जेणेकरून आगामी काळामध्ये आपलं अस्तित्व जर आता टिकून राहायचं असेल तर आपल्याला हा आवाज उठवायला लागेल. या दृष्टीने मी समाजाला आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या या सगळ्या आंदोलनामध्ये आपण सर्वजण सहभागी व्हा आणि ताकदीने सगळीकडे निदर्शनं आणि या संदर्भात आपला रोष व्यक्त करा.